आजच्या या kolhapurमध्ये होत असलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान सभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील आदरणीय अरुण दुधवडकर साहेब, आदरणीय मालोजीराजे छत्रपतीजी, आदरणीय मधुरिमाराजे छत्रपतीजी, ज्यांचा आशीर्वाद आणि ज्यांच्या आशीर्वादामुळे मी आज इथं उभा राहू शकतो ते माझे वडील आदरणीय संजय डी पाटील साहेब, आदरणीय जयंत आजगावकर सर, आदरणीय बी बी पाटील साहेब, आदरणीय संदीप देसाईजी, संजय पवार साहेब, विजय देवणे साहेब, काझी नजीमुद्दीनजी, शिवाजीराव परुलेकरजी, डी जी भास्कर साहेब, अतुल दिघेजी, सतीश चंद्रकांत कांबळे साहेब आणि सर्वच आजच्या या सभेसाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांना वंदन करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी आदरणीय प्रियंकाजी गांधी आज प्रथमच kolhapurमध्ये येत आहेत. आणि या अर्थाने मी आपल्याला सांगू इच्छितो की या सभेमुळं आज सर्व महाविकास आघाडीची उमेदवार इथे जी उपस्थित आहेत, आदरणीय प्रियंकाजी फक्त येत नाहीत तर विजयाची नांदी घेऊन इथे येतात, हे मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की थोड्या महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये एक वेगळी क्रांती निर्माण झाली. जी मंडळी एक वेगळ्या अहंकारामध्ये वावरत होती त्या मंडळीला जमिनीवर कोणी आणला असेल तर आमच्या सर्व मतदारांनी आणलं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीला कौल देण्याचं आज आम्हा सगळ्यांना एक भाग्य मिळालं आणि महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं या राज्यामध्ये पुढं आली. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांनाच माहिती की एक लोकशाही अजून जिवंत आहे आणि मतदारच हे सर्वश्रेष्ठ आहेत, हे या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी परत कळालं. आज आपल्या सगळ्यांना सांगत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की ही निवडणूक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे. ही निवडणूक एका वेगळ्या विचाराची आहे. ज्या लोकसभेमध्ये आपण सातत्यानं सगळ्यांना पटवून सांगितलं तो विचार या निवडणुकीमध्ये जोपासायचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आज आपलं राज्य हे खऱ्या अर्थानं प्रगतिशील राज्य म्हणून ओळखलं जातं आणि मग गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय केंद्रातून असेल आपल्या राज्याला सातत्यानं मागं वळून किंवा मागं ओढायचा प्रयत्न या ठिकाणी होतो. आणि मग ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य या देशामध्ये टॅक्सच्या माध्यमातून एक मोठा महसूल केंद्र शासनाला देण्याचा प्रयत्न करतात आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपल्याला गरज असती, आपल्या राज्याला निधीची गरज असती, तेव्हा हेच केंद्र शासन आज आपल्या महाराष्ट्राबरोबर दुजाभाव का करतं हा प्रश्न माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला पडतो. आणि मग एका बाजूला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी जेव्हा सरकार या राज्यामधून त्या ठिकाणी महायुतीनं ज्या पद्धतीनं पुढे येऊन घालवण्याचा प्रयत्न केला आणि मग आम्ही सगळेजण जे विरोधी पक्ष आमदार म्हणून या ठिकाणी वावरतो, आमच्या सगळ्यांच्या बरोबर सातत्यानं निधीचा अभाव या ठिकाणी केला जातो. एका बाजूला जर महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने महसूल देतं, मग आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला का निधी दिला जात नाही हा प्रश्न आम्हा सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आहे. एकीकडं हे महायुती सरकार प्रसिद्धी आणि अनेक इव्हेंट करतं आणि ह्याच्यावर खर्च करण्यामध्ये त्यांच्याकडे निधी आहे, मग हा निधी आमच्यावर का त्या लोकांवर का त्या ठिकाणी दिला जात नाही हा प्रश्न देखील आपल्या समोर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या या सरकारनं यावर्षी 23 आणि 24ला जवळजवळ 82,000 कोटी हा आतापर्यंत कर्ज आपल्या या राज्यावर काढलेला आहे आणि 7 लाख कोटीचं कर्ज आतापर्यंत झालेलं आहे. म्हणजे हा एवढा कर्जाचा बोजा हा जेव्हा तुम्ही आमच्यावर ठेवता, मग एकीकडे आपण जर आमचे युवक युवती बघतो त्यांना आज या ठिकाणी प्रश्न पडलाय की रोजगार आम्हाला निर्मिती कधी होणार. आम्ही सातत्यानं या सर्व युवक युवतींसाठी रोजगार निर्मिती करून देण्यामध्ये प्रयत्न करतो. एका बाजूला आमच्या शेतकऱ्यांना आज शेती करायला या ठिकाणी अडचण होते आहे, दुसऱ्या बाजूला आमच्या माता भगिनी बदलापूर सारखी घटना या ठिकाणी घडली, त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं असेल, एक आपली आई आज खऱ्या अर्थाने एका मुलीवर अत्याचार झाला आणि दुसऱ्या बाजूला 14 तास त्या आईला त्या डिव्हिजनमध्ये बसावं लागलं. हे दुर्दैवानं आपल्या समोर ही घटना या ठिकाणी घडली. आणि मग अशा अनेक गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये पुतळा पडला तेव्हा देखील सरकारने इथं उत्तर दिलं नाही. आणि मग हे प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये येतात की ज्या पद्धतीने सरकार आज खऱ्या अर्थानं पुढे येऊन आपल्या सगळ्यांच्या समोर एक योजना चालू करतं, ही योजना चालू केल्यानंतर आज आपल्या सगळ्यांना गुंतवून ठेवायचं काम हे सरकार करतं. तुम्ही योजना चालू केली ह्याच्याबद्दल दुमत नाही, योजना चांगली असली पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, पण जेव्हा योजना चालू करता तेव्हा योजनेच्या माध्यमातून तुम्ही एक हाताने देता आणि 10 पटीनं आमच्या सगळ्या माता भगिनी आणि वडीलधारींच्याकडे घेता, हे आज खऱ्या अर्थाने ही वस्तुस्थिती आहे. आणि मग हा जो काय बोजा आहे हा सगळ्यांच्या खऱ्या अर्थानं महागाईचा बोजा हा डोक्यावर ठेवायचा प्रयत्न सातत्यानं सरकार करतं. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही सगळेजण ताकदीनं या राज्यामध्ये पुढे आलो, या जिल्ह्यामध्ये पुढे आलो. आदरणीय satejpatil साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न करतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता फार दिवस राहिलेले नाहीत, आता 2च ओव्हर शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळं त्या 2 ओव्हर आपल्याला चांगल्या पद्धतीनं खेळावे लागतील. महाविकास आघाडीचे आमचे सर्व उमेदवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, आमचे सर्व माता भगिनी उपस्थित आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, आज महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही सरकारमध्ये येणार तेव्हा काही घोषणा आम्ही केल्या आणि त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार.
आज आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो, फार वेळ घेणार नाही, अनेक वक्ता त्या ठिकाणी बोलणार आहेत, पण आज ऋतुराज पाटील म्हणून तुमच्याबरोबर ताकदीने इथं उभारलेला आहे, दक्षिण मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून या 5 वर्षामध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न केला. आज माझं जरी नाव हे 2 नंबरला जरी असेल तर 1 नंबरचं काम मला या ठिकाणी करण्यासाठी दक्षिण मतदारसंघामध्ये तुम्ही आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती आज या ठिकाणी करायला आलेलो आहे. आज खऱ्या अर्थानं हा त्या चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या मताने एक तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू समजून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आज इथं बसणारे आमचे महाविकास आघाडीतील सर्व सदस्य, सर्व उमेदवार आज ताकदीनं या राज्याला पुढे घेऊन जात असताना, ताकदीनं या जिल्ह्याला पुढे घेऊन जात असताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही हा देखील विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण इथं मोठ्या संख्येनं आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आल्याबद्दल मनापासून आज आपल्या सगळ्यांचा घरचा सदस्य म्हणून मनापासून स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ऋतुराज पाटील. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माजी महापौर शहर अध्यक्ष आर के पवार. चला 5 मिनिटामध्ये संपवायचं. आता थोड्याच वेळामध्ये ज्यांची आपण आतुरतेने वाट बघत आहात त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. यानंतर आर के पवार साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.